आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
घरगुती गॅस सिलेंडर टाक्यांचा काळाबाजार करणाऱ्या एकाला अटक. मिरज शहरातील अमर खड्ड्याजवळील कच्ची हॉल येथून बजाज मॅक्सिमा मालवाहतूक रिक्षामधून अवैधरित्या घरगुती वापराचे गॅस सिलेंडर विक्री करणाऱ्या एकाला पोलिसांनी अटक केली असून प्रशांत अशोक टाकवडे, वय सत्तावीस, राहणार नदीवेस, पाटील गल्ली, मिरज, सध्या राहणार माणिकनगर, जुना हरिपूर रोड, मिरज असे त्याचे नाव आहे. पोलिसांनी घरगुती वापराचे भरलेले पंचवीस गॅस सिलेंडर, त्याची किंमत ऐंशी हजार रुपये असून ते जप्त करण्यात आले आहेत. असा एकूण मिळून वाहनासहित दोन लाख पस्तीस हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. sangli जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अवैधरित्या घरगुती गॅस सिलेंडर वाहतूक करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी एक पथक तयार केले होते. पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकातील अतुल माने व रणजित जाधव यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की मिरज शहरातील अमर खड्ड्याजवळील कच्ची हॉल येथून बजाज मॅक्सिमा मालवाहतूक रिक्षा मधून अवैधरित्या घरगुती वापराचे गॅस सिलेंडर वाहतूक होणार आहे. मिळालेल्या बातमीप्रमाणे महसूल सहाय्यक प्राजक्त कांबळे यांना सोबत घेऊन पोलिसांच्या पथकाने सापळा रचून बजाज मॅक्सिमा मालवाहतूक रिक्षामध्ये अवैधरित्या घरगुती वापराचे गॅस भरले दिसले. याबाबत संशयित आरोपी प्रशांत टाकवडे याला पळून जाण्याची संधी न देता त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक विचारपूस केली असता त्याने सांगितले की गॅस सिलेंडर विक्री करण्याबाबत त्याच्याकडे कोणताही परवाना नाही व सदरचे गॅस सिलेंडर टाक्या या मिरज शहरात विक्री करण्यासाठी यश गॅस एजन्सी जयसिंगपूर येथील काढून टाकलेला जुना कामगार रफिक दर्गावाले याच्याकडून आणले असल्याचे त्याने कबूल केले आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, महसूल सहाय्यक प्राजक्त कांबळे, पुरवठा शाखा Miraj, police head constable Basavaraj Shirguppi, Atul Mane, Arun Patil, Amol Aydale, Sushil Maske, Shridhar Bagdi, Ruturaj Holkar, Sumit Suryavanshi, police शिपाई विनायक सुतार, सूरज थोरात, सुशांत चिले यांनी या कारवाईत सहभाग घेतला.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.